मुंबई पोलीस दलातील कर्मचाऱ्याला 2.5 लाखाचे कर्ज देत 2,75,000 रुपयांची खंडणीची मागणी केली. रक्कम न दिल्यास कुटुंबियांना संपवून टाकण्याची धमकी देत 50 हजारांची रक्कम बळजबरीने घेतल्याप्रकरणी सावकार कैलास मैद, संतोष कुशारे, फरहान सय्यद या संशयिताविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत हेमंत कापसे, राहणार जेल रोड, यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की जून 2022 ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत मैंद यांच्याकडून व्याजाने 2,50,000 रुपये घेतले. त्यापोटी मैंद यांनी 2,75,000 रुपयाची खंडणी मागितली. सप्टेंबर 2022मध्ये 50,000 रुपये बळजबरीने घेतले. तसेच संतोष कुशारे व फरहान सय्यद यांनी घरी येत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. मैंदवर गुन्हा दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सिरसाट यांच्या पथकाने त्याला मडकी जांब येथे अटक केली. न्यायालयात जाताना "नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला" अशा घोषणा संशयितांनी दिल्या. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.